द्यावे.
असाय काम नये जे खळांची चांडो तया सत्कर्मे रती वाढो होता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे.
चांडो तया सत्कर्मी रती वाढो, परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे निरताळो, विश्व सुदर्शन सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाभो.
हात जोडा सर्वांनी बाजूला, हात जोडून म्हणा, ज्यांना पाठ असेल सर्वांनी म्हणा. प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू या होता. सला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे लांछन, मार्तंड जे तापहीन, हे सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखे पूर्ण होणे लोकी, अजीव आदिमूर्ती अखंडित, आणि गंधोपजीये विशेष लोकीये, दृष्टादृष्ट विजय होवावे. एक म्हणे श्री विश्वेश्वराव, हा होईल दान पसाव, हे देवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ऐसे युगे परे कडी ऐवानी महाराष्ट्र म्हण सर्वांनी वाटा. श्री गोदावरीच्या कुली दक्षिण युगे त्रिभुवन एका पवित्र अनादि पंचकोश क्षेत्र, ते जगाचे जीवसूत्र श्री महालय असे ते दशवंश विलासु, जो सकळ कळा निवासु, जयाचे पोषिते पुरुषो रामचंद्र, एक वैशान्वय संभूते श्री निवृत्तीनाथ सुते.
गेले
ज्ञानदेव जिते देशी कारलेणे, एव महाभारताच्या गावी भीष्म नाम प्रसिद्ध परवी, श्रीकृष्णार्जुन वरवी गोठी केले, जे उपनिषदाचे सार सर्व शास्त्रांचे माहेर, परमहंसी सरोवर सेविजे. ये गीतेच्या कलशो संपूर्णाष्टादशो, म्हणे निवृत्तीदास ज्ञानदेव. तीन वेळा म्हणायचे काय? शेवटची ओळी आहे. पुढते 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 सर्वांनी म्हणा.
पुढते पुढते पुढते
या ग्रंथ पुण्य संपत्ती
या ग्रंथ पुण्य संपत्ती
सर्व सुखी सर्व भूते
सर्वसुखी सर्वभूती संपूर्ण होईजे.
संपूर्ण होईसे. पुढते पुढते पुढते
पुढते पुढते पुढते
या ग्रंथ पुण्य संपत्ती
या ग्रंथ पुण्य संपत्ती
सर्व सुखी सर्व भूते संपूर्ण होईसे.
सर्वसुखी सर्वभूती संपूर्ण होई.
पुढते पुढते पुढते
पुढते पुढते पुढते
या ग्रंथ पुण्य संपत्ती
या ग्रंथ पुण्य संपत्ती
सर्व सुखी सर्व भूते
सर्वसुखी सर्वभूती.
संपूर्ण होईले.
संपूर्ण होईले.
शके बारा शते बारोत्तरे दैनिका गेले ज्ञानेश्वरे सच्चिदानंद बाबा लेखको इति श्री ज्ञानदेव विरचितया भावार्थ दीपिकायाम् अष्टादशोऽध्यायः.
ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबादरे लेखो
पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज.
महाराज की जय.
नाथ महाराजांनी माऊलीचा हे साक्ष म्हणून साडेतीनशे वर्षानंतर म्हणजे माऊलीची समाधी झाल्यानंतर जो पुरावा दिला त्या पुरावाची साक्ष म्हणून नाथबाबांनी जे ओव्या टाकल्या त्या आपण सर्वांनी वाचन करायचं आहे. श्री शके पंधराशे सावोत्तरे कारण नाम संवत्सरे एका जनार्दने गद्यादरे गीता ज्ञानेश्वरी प्रति शुद्ध केले.
पंधराशे सावधरे नाम संवत्सरे जनार्दनी अत्यादरे ज्ञानेश्वरी शुद्ध केली.
ग्रंथ पूर्वीच्या ती शुद्ध परिपाठांतरी शुद्ध बद्ध ते शोधून आयव विध प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी.
पूर्वी शुद्ध परी ज्ञानेश्वरी.
नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका याची गीतेची वाचिता टीका ज्ञान होय लोकाती भाविका ग्रंथालिया. बहुकाळ पर्वणी गोमटी भाद्रपद मास कपिला षष्ठी प्रतिष्ठाने गोदातटे लेखन कामाटे संपूर्ण ज्ञान ज्ञानेश्वरी पाठी जो करील मराठी तेने अमृताचे ताटे जाण नरोची ठेविले. ओम श्री सच्चिदानंदार्पणमस्तु. प्रथम अध्याय काढा, पहिला अध्याय काढा सर्वांनी. पाच ज्ञानेश्वरीच्या आपण अगोदर ओव्या वाचूया आणि इकडून गेल्यानंतर ग्रंथ बंद करून पुढच्या वर्षीच उघडायचा असं का आम्ही सुरुवात करून देतो. म्हणजे वर्षभरात आपल्याला जसे वेळ वेळ मिळेल ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे पारायण करायचं हे सर्वांना विनंती आहे. आज महाराजांच्या साक्षीने सर्वांनी संकल्प करा. आपल्याकडे एक पारायण वर्षातून दोन पारायण तीन पारायण जेवढं होईल माऊलीची जेवढी सेवा कराल तेवढी माऊली आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद सुख संपदा देईल. ज्ञानेश्वरीमध्ये काही नाही, सर्व काही असो तेव्हा सर्वांनी वाचन करायचं. पाच वेळा म्हणतो सर्वांनी म्हणा. आपल्याकडून ज्ञानेश्वरी कदाचित वाचणं होत नाही, कोणाला वेळ मिळत नाही, पुढे म्हणतो सर्वांनी म्हणा. श्री गणेशाय नमः.
गणेशाय नमः.
ओम नमो जी आद्या म्हणा.
ओम नमो याता
वेद प्रतिपाद्या
वेद प्रतिपाद्या
जय जय सुसंवेद्या
जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा
आत्मरूपा देवा तुझी गणेशो
देवा तुझी गणेश
सकलार्थमती प्रकाशो
सकलार्थमती प्रकाश
म्हणे निवृत्ती दासो
म्हणे निवृत्तीदासु
अवधारितो ते.
अवतारी होती.
हे शब्द ब्रह्म अशेष
हे शब्द ब्रह्म असे
तेची मूर्ती सुवेश
तेची मूर्ती सुरेश,
तेज वर्ण वपु निर्दोष
पीतवर्ण वपु निर्दोष,
निर्वतसे मूर्ती तेची अवयव
निर्वत असे. मूर्ती तेची अवयव,
देखा अंगिक भाव
ते कांगिक भाव,
तेच लावण्याची ठेव
तेच लावण्याची देव, भरत शोभा.
भारत शोभा अष्टादश पुराणे
अष्टादश पुराणे,
तेचे मणिभूषणे
देवी मणिभूषणे,
पद पद्धती खेवणे
पदपद्धती घेवणे,
प्रमेय रत्नांची
प्रमेय रत्नांची.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु जोग महाराज की. अविरत अशा प्रकारे आळंदीमध्ये आहे. आपण दोन दिवसापासून चालत आहे. श्री हरिभक्तपरायण अशोकजी महाराज पांचाळ यांच्या हस्ते आणि दीप प्रज्वलन होत आहे.
पवन महाराज.
शुभं करोति कल्याण आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाश दीपक ज्योतिर्नमोस्तुते. दीपक ज्योती नमोस्तुते. दीपक ज्योती नमः. पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. पूर्ण लाईट बंद करून द्या. महाराज महाराज समोर माईक आहे.
हा महाराज, महाराज समोर माईक
बाकीच्या प्रतिष्ठित मंडळींनी एक एक येऊन दिवा लावायचा आहे. जे गावातील काही जे मंडळी आहेत त्यांनी एक एक दिवा लावा. हरिभक्तपरायण तुकाराम गुरुजी एक दिवा लावतील. जे महाराज मंडळी आहे सर हरिभक्तपरायण नारायण महाराज शिंदे हे पण दिवा लावतील, दीप प्रज्वलित करतील.
बोला.
त्यानंतर हरिभक्तपरायण मोहन महाराज भक्ते, हरिभक्तपरायण प्रवीण महाराज गुरुवे, हरिभक्तपरायण नितीन महाराज भक्ते, हो मी म्हटलं हरिभक्तपरायण माऊली माऊली महाराज असेल, माऊली महाराजांनी यावं.
हरिभक्त हरिभक्त नारायण पोपटे महाराज सुद्धा.
जेवढे महाराज असेल सर्वांनी एक एक दीप प्रज्वलित करायचं आहे. आणि गावातील जे सप्ताह कमिटीतले मंडळी आहे त्यांनी सुद्धा एक एक दीप प्रज्वलित करायचा आहे. रामकृष्ण.
या सर्व दीप प्रज्वलनाकरता यावं. म्हणजे सत्ता समिती अध्यक्ष श्री तुकारामजी भक्ती सुद्धा प्रज्वलन करतील.
आमचे
हा, इथं सर्वांचाच आधार आहे. हरिभक्तपरायण बालावी गुरुजी यांनी पण दीप प्रज्वलित करायचं आहे. बळवंतरावजी भलाई गुरुजी, सरपंच महोदय, अजून काही
या मीनाक्षीताई भांडगे यांनी सुद्धा यावं दीप प्रज्वलन करण्याकरता.
हरिभक्तपरायण पुन्हा भाऊ भाऊ असेल त्यांनी पण लावायचं आहे.
जनपद सदस्य जेही असेल सर्वांनी या बरं का.
मेघराजजी भानगे गुरुजी यांनी पण यायचं आहे, दीप प्रज्वलित करायचं आहे. रामाजी पातुरकर यांनी पण दीप प्रज्वलित करायचं. श्री हरिभक्तपरायण मारुती महाराज पातुरकर यांनी पण याचं दीप प्रज्वलित करायचं आहे. हरिभक्तपरायण तुकाराम महाराज भक्ते यांनी पण यायचं आहे. अजून कोणी? हरिभक्तपरायण रामरावजी धोंडे गुरुजी,
चला, मीनाक्षीताई भांडगे सरपंच देवी Dnyaneshwachi यांनी दीप प्रज्वलन करावं या.
हरिभक्तपरायण अण्णाजी धोंडे, लवकर लवकर या, आपल्याला वेळ होतोय, स्वयंस्फूर्तीने पटपट यायचं आहे. श्रीरामजी गुरुवे यांनी पण यायचं आहे. या, बाकीच्यांनी गर्दी करू नका. ज्यांचा दिवा लावून झाला, प्रज्वलित झाल्यानंतर बाकीच्या बाजूला व्हा, मधात गर्दी करू नका. सांभाळा तिथे पवन महाराज. दीप प्रज्वलित झाल्यानंतर बाजूला करा,
तिथे गर्दी करायची नाही असते.
म्हणजे आणि कपडे सांभाळा. अजून कोणाची इच्छा असेल?
हा, जनपद सदस्य निलिमाताई रोंगे सुद्धा यांनी दीप प्रज्वलन करायचे आहे. या सर्व.
ज्ञानू ज्ञानूजी बडवाई यांनी पण यायचं आहे. हरिभक्तपरायण रामकृष्णाजी बोरकुटे, किशोर महाराज चौधरी यांनी एक एक दीप प्रज्वलित करायचे. रामकृष्णाजी बोर बोरकुटेजी, हरिभक्तपरायण आगाशे महाराज, दीप प्रज्वलित झाला असेल तर बाजूला व्हा.
हा,
रामकृष्ण. हरिभक्तपरायण आमचे
ईश्वर महाराज.
हरिभक्तपरायण ईश्वर महाराज गुरुवे यांनी पण प्रज्वलित करायचं आहे.
हा बस, हा
आता यानंतर आपल्याला आशीर्वचन महाराजांच्या श्रीमुखातून ऐकायचं आहे. शांत चित्ताने बसावं. माहिती द्या महाराजांचं माहिती आहे, माहिती आहे. हा हा देऊ का? त्याचा आवाज वाढवून दे का? मेन माईकचा.
मी अविवेकाचे कारणी फुटवली दीप
शांत राहा, शांत राहा.
चला, आमचे राजेंद्र भाऊ भक्ते सुद्धा दीप प्रज्वलन करतील.